Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी दुर्गा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. Gossip कल्लामध्ये पाहूयात मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. रणबीर कपूर आणि रश्मिका मंदाना यांचा ॲनिमल सिनेमा रिलीज झाल्यापासून बॉक्स ऑफिसवर जबरदस्त कमाई करतो. या सिनेमाने एका पाठोपाठ अनेक मोठ्या चित्रपटांचे रेकॉर्ड मोडले. 17व्या दिवशी सिनेमानं आणखीन एक रेकॉर्ड आपल्या नावावर केले. ॲनिमल चित्रपट रिलीज झाल्यापासून बॉक्स ऑफिसवर बक्कळ कमाई करताना दिसतोय. मात्र काही दिवसांपूर्वी चित्रपटाच्या कलेक्शनमध्ये घसरण सुरू झाली, त्यामुळे ॲनिमलची जादू फिकी पडली का असं वाटू लागलं. पण रविवारी सिनेमानं पुन्हा मुसंडी मारत जोरदार कमाई केली. या चित्रपटानं रविवारी 15 कोटींची कमाई केली. देशांतर्गत बॉक्स ऑफिसवर 500 कोटींच्या क्लबमध्ये प्रवेश करणारा हा या वर्षातील चौथा चित्रपट ठरलाय. 1 डिसेंबरला प्रदर्शित झालेल्या ॲनिमल चित्रपट प्रदर्शनाच्या दिवसापासूनच बॉक्स ऑफिसवर ठाण मांडून बसलाय. जगभरातील बॉक्स ऑफिसवर ॲनिमलने 800 कोटींच्या वर कमाई केली आहे. 2023 या वर्षात रिलीज झालेल्या काही सिनेमांनी बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातला. रणबीर कपूरच्या ॲनिमल या सिनेमाने बॉक्स ऑफिसवर रेकॉर्ड ब्रेक कमाई केली. आता प्रेक्षकांच्या 2023 या वर्षाचा शेवट देखील मनोरंजनानेच होणार आहे. अभिनेता शाहरुख खानच्या डंकी आणि प्रभासच्या सालार हे सिनेमे लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. या दोन्ही सिनेमांची बॉक्स ऑफिसवर टक्कर होणार आहे. या सिनेमाच्या ॲडव्हान्स बुकिंगला देखील सुरुवात झाली आहे. डंकी या सिनेमानं आतापर्यंत ॲडव्हान्स बुकिंगमध्ये 4.71 कोटींची कमाई केली आहे, तर सालार या सिनेमानं आतापर्यंत ॲडव्हान्स बुकिंगमध्ये 3.86 कोटींची कमाई केली आहे. सध्या ॲडव्हान्स बुकिंगमध्ये शाहरुखचा डंकी हा प्रभासच्या सालारला कलेक्शनबाबत मागे टाकताना दिसत आहे. सुधीर फडके उर्फ बाबूजी यांच्यावर आधारित चित्रपट येत आहे. या चित्रपटाचे चित्रीकरण पूर्ण झाले असून त्याचे एडिटिंग आणि डबिंग लवकरच पूर्ण होईल. यात बाबूजींचे 26 गाणे आहेत. प्रत्येक गाणे 1 ते 1.5 मिनिटांचे आहे आणि हा चित्रपट येत्या फेब्रुवारीमध्ये प्रदर्शित होणार आहे, अशी घोषणा ज्येष्ठ संगीतकार श्रीधर फडके यांनी रविवारी ठाण्यात केली. दिग्गज अभिनेत्री तनुजा यांना प्रकृती अस्वस्थतामुळे रुग्णालयात दाखल करण्यात आले. मुंबईतील जुहू येथील रुग्णालयात तनुजा यांना दाखल करण्यात आले. तनुजा यांना ICU मध्ये ठेवण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू असल्याची माहिती मिळत आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अभिनेत्री तनुजा यांना बरं वाटत नसल्यामुळे रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु नेमकं कारण मात्र अद्याप कळू शकलेलं नाही. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. बॉलिवूडमधील प्रसिद्ध अभिनेता वरुण धवन हा त्याच्या अभिनयानं प्रेक्षकांची पसंती मिळवतो. वरुण हा सध्या त्याच्या वेडी 18 या आगामी चित्रपटाच्या शूटिंगमध्ये व्यस्त आहे. या चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान वरुण जखमी झाला, त्याच्या पायाला दुखापत झाली. नुकताच वरुणनं एक फोटो सोशल मीडियावर शेअर करून त्याबद्दल माहिती दिली. Gossip कल्लामध्ये इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.